नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, चला आवाज यायला सर्वांनी होता मला भराभरा भराभरा सांगून द्या बरं स्पीडमध्ये. आवाज सर्वांनी व्यवस्थित येतोय? चला तर लेकरांनो, मुंबई पोलीस भरती बरेच विद्यार्थी मित्र म्हणत होते आहे का नाही, मास्तर मुंबईवर काही बोलू न बुवा. चला एकदा लिंक आपल्या मित्रांपर्यंत शेअर करा. जे लेकरं चॅनलवरती नवीन असेल त्यांनी चॅनलला सबस्क्राईब करा, एकदा भराभर लाईक आणून टाका. ओके, मुंबई पोलीस भरतीबद्दल आज आपण बोलणार आहे. ओके, की राहिलेल्या वेळेमध्ये आपण काय अभ्यास केला पाहिजे बा, कोणत्या घटकाकडे लक्ष दिलं पाहिजे. मागील तीन वर्षाचे जे पेपर होते त्यामध्ये गणित, बुद्धिमत्ता, त्यानंतर मराठी, जीके या विषयांचे कोणते कोणते क्वेश्चन होते हेही आपल्यासाठी तेवढंच काय महत्वाचं आहे. ओके, तर पण त्याआधी एक महत्वाची गोष्ट सांगायची म्हटलं तर बरोबर खास तुमच्यासाठी आपण ज्या विद्यार्थी मित्र मुंबईसाठी तयारी करताय, अकरा आणि सॉरी बारा जानेवारीला आपला तिथे एक्झाम आहे. ओके, तर यासाठी आपण तीन दिवस आपल्या या यूट्यूब चॅनलवरती संपूर्ण जीकेची मॅरेथॉन घेणार आहे. मग ती मॅरेथॉन पहिली असणार आहे आपली रविवारी. रविवारी सकाळी साडे दहा वाजता आपलं लेक्चर तिथे सुरू होणार आहे. सहा ते सात तासाची आपली मॅरेथॉन असणार आहे. त्यामध्ये आपण संपूर्ण जीके, सामान्य ज्ञान ह्या घटकाचे बेसिक पासून हाय लेवल पर्यंत सर्व क्वेश्चन तिथे बघणार आहे. त्यानंतरला सत्तावीस तारखेला दुसरी आपली मॅरेथॉन असणार जीकेची आणि एकतीस डिसेंबरला तिसरी असणार. तिथे एकतीस डिसेंबरला मुंबई पोलीस भरतीच्या मागील चार पाच वर्षाच्या ज्या प्रश्नपत्रिका असतील त्यातील जीके या घटकाचं स्पष्टीकरण आपण तिथे बघणार आहोत एकतीस तारखेला. आणि पंचवीस आणि बावीस आणि सत्तावीस तारखेला आपण दोन मॅरेथॉन मोठ्या घेणार आहे. आता पहिली आपली बावीस तारखेला असणार आहे, सकाळी साडेदहाला सुरू होईल. त्याची लिंक आपण बनवून ठेवलेली आहे. ओके, रविवारी आपण ती मॅरेथॉन सुरू करणार आहे. ओके, ॲपवरचे लेक्चर होत नाही का? ॲपवरचे लेक्चर दररोज होतात. ओके, तर आता ते पॉईंट तुमच्या क्लिअर झाला. याची लिंक आपण बनवून ठेवलेली आहे, ती सर्वांनी काय करायची तिथे बघून घ्यायची. आता बघा, आता जर तुम्ही मुंबई पेपरचा जर विचार केला तर मुंबई पेपरची बदलती परिस्थिती कशी आहे. ओके, मागील काही तीन चार वर्षाचे जे पेपर आपण बघितले असाल तर त्या पेपरमध्ये सामान्य ज्ञान, गणित, बुद्धिमत्ता, मराठी कशा पद्धतीने ॲव्हरेज आहे. तर बघा दोन हजार सतरा या वर्षाचा जर आपण विचार केला, दोन हजार सतराचा, तर बरोबर पंचवीस क्वेश्चन कशाचे होते, गणिताचे होते आणि बुद्धिमत्तेचे बावीस क्वेश्चन होते. मराठीला वेटेज कमी होतं. सामान्य ज्ञान म्हणजे जीकेचे छत्तीस क्वेश्चन होते, शंभर मार्काचा आपला पेपर असतो. त्यानंतर दोन हजार अठराचा जर आपण विचार केला, ओके, गणित हा एक तसंच राहिलं, ओके, बुद्धिमत्तेचे चोवीस क्वेश्चन आले, मराठीत थोडे वाढले, जीके मध्ये थोडे काय झाले, कमी झाले. दोन हजार एकोणावीसला गणिताचे आहे तेवढेच होते, बुद्धिमत्तेचे सुद्धा पंचवीस पंचवीस पॅटर्न आला, परंतु मराठीचे एकवीस आले आणि सामान्य त्यांचे एकोणतीस क्वेश्चन आले. आणि दोन हजार बावीसला जी एक्झाम झालेली होती, ओके, दोन हजार वीस एकवीस ची एक्झाम, त्या एक्झाम मध्ये राडाच झाला. त्या एक्झामचा जर आपण विचार केला म्हणजे मागील गेला जो पेपर आपल्याकडे असेल, ओके, कशाचा, मुंबईचा, त्या पेपरचा जर आपण विचार केला तर तिथे सगळ्यात जास्त वेटेज होतं ते म्हणजे जीकेला. मग आता पोरं हादरून जायलेत की या वर्षी पण जीके पडेल का? हो, पडू शकतो. ओके, या लेवलमध्ये वेटेज येऊ शकतो. आतापर्यंत जर आपण विचार केला तर जीकेचे क्वेश्चन आपल्याला जास्तच बघायला तिथे भेटलेले आहेत. पण इथे अडुसष्ट क्वेश्चन मध्ये मॅटर असा झाला की काही क्वेश्चन हे बेसिक वरती होते, बेसिक वरती, आणि नेमकं पोरांना हाच कार्यक्रम वाजवला नाही. काय बेसिकचा, पाचवी ते दहावी पर्यंत जे काही तुमची बेसिक होती त्या बेसिकवर दहावीच्या पुस्तकातलेच भरपूर क्वेश्चन आपल्याला इथे बघायला भेटलेले होते. ओके, त्याचबरोबर सगळ्यात महत्वाचं म्हणजे गणिताचे तेरा क्वेश्चन होते, पण या गणिताच्या तेरा क्वेश्चन मध्ये पुराव सहा ते सात क्वेश्चन हे भूमिती या विषयाचे होते. कशाचे? भूमितीचे. आज देखील आपल्याला भूमिती करणं गरजेचं आहे. बोराईनं मोठमोठे गणित करून ठेवले, आपल्याला भूमितीचे क्वेश्चन कुठे विचारले? रेषाखंड, ओके, अशा गोष्टी आपल्याला विचारल्या गेल्या. त्यामुळे याही गोष्टीकडे आपण लक्ष देणं काळाची गरज आहे. ओके, आता आपल्याकडे काही विद्यार्थी मित्र असे आहेत बघा. ओके, काही विद्यार्थी मित्रांचा गट कसा झालाय, ओके, काही पोरांने एवढा अभ्यास केला, एवढा अभ्यास केलाय, त्यांचे मार्क्स नव्वद प्लस यायले, काहींचे मार्क्स पासष्टच यायले आणि काहींचे पन्नासच यायले. बुवा हा होईल वा एक्झाम कधी होईल पाहूयात, मध्ये दिवाळी गेली, मामाच्या घरी गेला, इकडे गेला, तिकडे गेला. ओके, तर असं तर इथं लक्षात घ्या, जे विद्यार्थी मित्र नव्वद प्लस आहे आपल्याला यांच्यासोबत कॉम्पिटिशन करायचे, आपले मार्क्स कमी आहेत आज. मग हे कशा पद्धतीने वाटतील तेच तुम्हाला काय करायचं मला आज इथे सांगायचं आहे. ओके, हे दोघं खुश आहेत, पण इकडला हात आहे का नाही, बसला ना डोक्याला हात लावून नाराज झाला, का मार्कच येईन, लय पेपर सोडवलो, अभ्यास करवलो, काय अभ्यास करायला तेही कळना बुवा बबेल. ओके, तर मग त्या गोष्टी आज आपल्याला काय करायची ते समजून घ्यायच्या आहेत. सर्वात पहिल्यांदा आपल्याला भर द्यायचा आहे भूमिती या घटकावरती. भूमितीचा जर विचार केला तर प्रत्येक वर्षी मुंबई पेपरला भूमितीचे क्वेश्चन पडलेले आहेत. या वर्षी देखील आपल्याला सहा सात आठ क्वेश्चन तिथे बघायला भेटतील. ओके, त्यामुळे लेकरांनो इथे स्किप करून चालणार नाही किंवा मी भूमिती हा विषय करणार नाही बुवा, मला जमणार नाही बुवा, मला जमत नाही बुवा. ओके, भूमिती अवघड नाहीये. आपल्या याच युट्यूब चॅनलवरती आपण भूमितीचे मॅरेथॉन लेक्चर घ्यायले, संपूर्ण भूमिती तीन दिवस घेतलेली आहे बघा.
संपूर्ण भूमितीचे लेक्चर गेले, सहा सात तासाचे ते लेक्चर असेल टोटल, सहा ते सात तासाचे, बेसिक पासून ऍडव्हान्स पर्यंत सर्व क्वेश्चन त्यामध्ये क्लिअर केलेले आहेत. त्यामुळे ज्या लेकरायला भूमिती याचीही आपण नवीन वर्षामध्ये अकरा तारखेला आपला पेपर होईल, त्याच्या आधी आपण एक दिवस याची काय करू, एक रिव्हिजन मारून टाकू आपल्या युट्यूबवरती, म्हणजे त्याचा आपल्याला काय होईल, निश्चित तिथे फायदा होईल. ओके, तर याची काळजी घ्यायची, ह्यो विषय आपल्याला करणं गरजेचं आहे. याचबरोबर इकडे देखील आपल्याला क्वेश्चन विचारला जाईल, कुठं, बेसिक वरती, इथे देखील आपल्याला क्वेश्चन विचारला जाईल. याची मॅरेथॉन आपण पंच बावीस तारखेला या महिन्यातच घेत आहे, त्याची काळजी घ्यायची. जीके वरती आपल्याला जास्त क्वेश्चन विचारले जाईल. मग आता नेमकं आपण करायचं काय, एक सगळ्यात महत्वाची गोष्ट, आता ज्या विद्यार्थी मित्रांचे साठ पासष्ट मार्क्स येत आहेत त्यांनी सर्वात पहिल्यांदा आपण कुठे चुकतोय, चुका कुठं होत आहेत त्या शोधायच्या, कुठं चुका होत आहे नेमकं. मग काय व्हायलंय, तुझे नव्वद यायले, ऐंशी यायले, तुला ग्राउंडला काठावरच आहे, तुला सुद्धा तिथे करणं काय काळाची गरज आहे. आपल्याला मार्क्स वाढले पाहिजे आणि हे मार्क्स कसे वाढतील इकडे लक्षात घ्या. ओके, सर्वात पहिल्यांदा आपण काय करायचं, पेपर सोडवायचे. धपा धपा तुम्ही सर्व पेपर सोडवतच असाल, बरोबर की नाही? भरपूर क्लासवाल्याचे पेपर तुम्ही घ्यायला असतील, पेपर झपा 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 सोडवायचे. कमीत कमी तो पाच पेपर तरी सोडवले पाहिजे. आता पाच पेपर, पाच गुणाकारात शंभर बरोबर किती क्वेश्चन झाले, पाचशे प्रश्न तू सोडवले, बरोबर आहे की नाही? आता पाचशे प्रश्न सोडवल्यानंतर आपण एक काळजी घ्यायची. ओके, आपण एक काय करायची काळजी घ्यायची, काय, पाचशे प्रश्न, पाच प्रश्नपत्रिका सोडल्यानंतर पहिली प्रश्नपत्रिका आपण चेक करायची की आपण कुठे चुकलो, काय झालं, कुठे चुकलो. मग मी चुकलो, मला जमाना समास नावाचा मराठीचा टॉपिक, मला जमाना रेल्वेचे प्रश्न, इथं मी चुका करतोय, मला जमाना शेकडेवारी, आपल्याला आपल्याला चॅप्टरचे तर नावं माहिती आहे, बरं आहे की नाही? आपल्याला विषय जे आपले आहेत, गणिताचा जो विषय आहे त्या गणितामध्ये अठरा जे घटक आहे ते घटक तर आपले तोंडपाठी. मग आपण जे गणित चुकतोय, तुला लगेच क्लिक होतं ना, मी रेल्वेचं गणित चुकलं गाडचं, मग तुला काय केलं पाहिजे, या रेल्वेच्या चॅप्टरचा अभ्यास केला पाहिजे. आपला दळिंदर काय करतो, आपला दळिंदर काय करतो, याचं काय झालंय, याचं समजा बरोबर आलं वर्णमाला, काय वर्ण विचार बरोबर आले, याची बरोबर आली संधी, हे चॅप्टर याचे बरोबर आले, याचे बरोबर आलं सरळ व्याज, सरळ व्याज चक्रवाढ व्याज याचं बरोबर यायले.
हे याचं काय व्हायलंय? बरोबर येतंय, हे घटक याचे बरोबर येते. तरी हा दोन चार वह्याच घ्यायला, दोन चार पुस्तकच घ्यायला, याच्या युट्यूबवर जाय, त्याच्या युट्यूबवर जाय, ते ते शिकालं आणि तूही ते शिकाला, कायला धतुरा शिकाला. जिथे तुझे मार्क्स येत आहे, ओके, जे तुला जमतंय पेपरमध्ये ते करू नको. तुझ्याकडे सिलेबस आहे, ओके, तुझ्याकडे सिलेबस आहे, मग तुला जर हे जमत असेल त्याला स्किप करायचा. तर आपल्याकडे तेवढा वेळ नाहीये, बरोबर की नाही? आपल्याकडे तेवढा वेळ नाहीये. आपल्याकडे वेळ किती आता? दहा पंधरा वीस दिवस आहे. त्या दिवसामध्ये मला करायचं काय? रेल्वे चॅप्टर मला जमाना, यामध्ये छत्तीस टाईप आहे. किती टाईप आहे? छत्तीस. मग हे छत्तीस टाईप मला किती तीन दिवसात जमले पाहिजे. मग मी त्या तीन दिवसाचं त्याचं नियोजन करणार, दररोज एक तास मी एवढे टाईप करणार, मग पुढच्या दुसऱ्या दिवशी तेवढं करणार, तिसऱ्या दिवशी तेवढं करणार. या पद्धतीने तुमचं नियोजन करायचं आणि तो टॉपिक तुमचा त्याच्यात बसवायचा. ते झालं मराठीचा जमाना. समास जमाना मला दोन दिवसात मी हा समास क्लिअर केला पाहिजे. मग हा समास झाल्यानंतर, हा रेल्वे झाल्यानंतर मी कुठेतरी माहिक प्रश्न संच आहे, काय कुठेतरी माहिक काय प्रश्न संच आहे, मग मी काय करणार, तो प्रश्न संच सोडून पाहणार बुवा आता मी याचा अभ्यास केलाय, तीन दिवस दिले, चार दिवस दिले, मग माझं ते बरोबर येत आहे का नाही ते चेक करणं काळाची गरज आहे. नाही तर तो दिले तो चेकच नाही केला तर बसा पिपाण्या फुकीत, आहे की नाही? पाटील मास्तरच्या नावानं बोट मोडीत. अं, तुझे जर प्रश्न बरोबर आले तर समजायचं तू हा कार्यक्रम वाजला तिथं, हा चॅप्टर तुला जमला. ओके, काय झाला, तू हा चॅप्टर जमला तुला तो. मग आता हा चॅप्टर जर तुला जमला तर याच्याकडे परत पाहायची गरज आहे का? वरवर फक्त रिव्हिजन द्यायची म्हणून जास्त दोन आणि तीन आणि चार तास घालायची गरज या चॅप्टरला नाही. जमतंय तुला ते, मग तुला पुढचा चॅप्टर जमत नाही. ओके, कोणता समजा कॅलेंडर घेतला, ओके, किंवा घड्याळ नावाचा चॅप्टर घेतला, घड्याळ, ओके, घड्याळ नावाचा चॅप्टर घेतला, तो तुला जमाना, मग तिकडे लक्ष देशील. हा तुला जमला, आता इकडे जाशील. मग तू काय केलंय, तुझी यादी तयार करून ठेव आधी. काय करायची, यादी तयार करायची. ही यादी तू कधी तयार करू शकतो? मला बाब्या फोन करायला, मास्तर मार्क्स वाढाना काय करू, साठ आणि पासष्ट आले काय करू बुवा. अरे ही यादी तयार करणं तुला काळाची गरज आहे, हाय की नाही? मी तुला मस्त सांगल बुवा, याव कर त्याव कर, धतुरा मार्क परत वाढणार नाही. तुला काय करावं लागेल, तुला नेमकं चुकतं कुठं ते शोधावं लागेल. नाही तर मस्त तुला म्हणत असतील लोक बुवा, हा एखाद्याला तो फोन केला बुवा मार्क्स वाढणं, मग तो मास्तर तुला म्हणत असेल काय, अभ्यास वाढव. अब कायला दलिंदर अभ्यास वाढव, अभ्यास नाही वाढवायचा, तुला जे चुकतंय ते शोधायचंय. मग हे तू कधी शोधू शकतो? तुला मी आधीच सांगितलंय, तू जोपर्यंत पेपर सोडवत नाही तोपर्यंत तुला सापडणार नाही. त्यामुळे सराव पेपर सोडवणं गरजेचंच आहे. ओके, जोपर्यंत तू पेपर सोडवत नाही तोपर्यंत तुला तू कुठे चुकतो ते समजणार नाही. ओके, आधी मला माहित नाही ना तू कुठे चुकतोय, तुम्हाच मला फोन केला बा मास्तर काय करू, सर्व मी तुला ते सांगणार तू कुठे चुकतोय ते शोध. तुलाही माहित नाही तू कोणता चॅप्टर चुकतोय, मलाही माहित नाही कोणता चुकतोय, हे तुला कधी समजेल, मलाही कधी समजेल, जेव्हा तू पेपर सोडवशील तेव्हा. मग पेपर पाच पेपर सोडवले, पाचशे प्रश्न सोडवले, प्रत्येक चॅप्टरचा क्वेश्चन त्यात पडलाय, बरोबर आहे का नाही? मग तुझे पाचशे प्रश्न सोडवल्यानंतर तू इथं लिहून ठेवलंय माझ्या या चॅप्टरवरती मला हे क्वेश्चन जमले पण हा क्वेश्चन जमाना, मग मी त्याचाच अभ्यास करायला काय करायची सुरुवात करायची, ह्या पद्धतीने करायचं. ओके, आता जीके मोकार आहे बुवा, मग जीकेत काय करायचं बुवा? सगळ्यात महत्वाची गोष्ट जीके मोकार आहे, नेमकं करू काय, बोंब पोरायची काय करू बा याच्यात आता, आहे का नाही? एवढ्या दिवस तर मी काही केलं नाही, मामाच्या पुरीला फोन लाव, शेजारचीच्या पुरीला फोन लाव, हेच केलं बुवा, आता काय करू बुवा, हा मोकार हाय बुवा जीके. ओके, काय करायचं तर महत्वाची गोष्ट लक्षात घे बाब्या, जून दोन हजार जून दोन हजार चोवीस पासून ते डिसेंबर दोन हजार चोवीस पर्यंत ज्या काही चालू घडामोडी झाल्या आहेत, उदाहरणार्थ पहिली चालू घडामोड आपण घेतली विधानसभा निवडणुका, विधानसभा निवडणुका. मग मी तुम्हाला क्वेश्चन विचारला बरोबर. ओके, आता सर्वांनी बातमी ऐकली असेल, काय बातमी ऐकली? ओय, वन नेशन वन इलेक्शन असं काहीतरी ऐकलं ना, मग ती घटना दुरुस्त होणार आता सातवी बितवी. ओके, त्या भाऊनं मांडलं ते इथं आहे. तर आता लक्षात घ्या, त्याच्या काय जाऊ आपण आणि इथं या विधानसभा निवडणुका झाल्या. मग तुला सांगतो ह्या विधानसभा निवडणुका हे तुला करंटच आहे, काय करंटचा पार्ट आहे. मग या पार्टमध्ये तुला क्वेश्चन विचारला महाराष्ट्र राज्य विधानसभेच्या निवडणुका कोण घेतं, तू काय म्हणतो हे क्वेश्चन कशाचा आहे, फक्त जीकेचा आहे. अबे दळिंदरा, ह्यो क्वेश्चन आहे चालू घडामोडीच्या रिलेटेड. म्हणजे तुला काय करायचंय, तुझे जे करंट झालेले आहेत आतापर्यंतचे त्या करंटची आणि याची काय करायची, एक देश एक इलेक्शन. हा ओके, याची काय करायची? जोड लावायची. काय करायची? जोड लावायची. ओके, आताच हे विधेयक आहे. भारताच्या संविधानाच्या तीन कलमांमध्ये चेंजेस होणार आहे, दुरुस्ती होणार आहे. किती कलमांमध्ये? तीन कलमांमध्ये दुरुस्ती होणार आहे. आजचा पॉइंट घ्या, तीन कलमांमध्ये दुरुस्ती होणार. मग यात संसदेचा कालावधी, संसदेचा कालावधी या कलमात दुरुस्ती होणार. ह्या कलम तो तोंडपाठ असणं गरजेचं आहे. विधिमंडळाचा कालावधी, विधिमंडळाचा कालावधी तुला फक्त मी सांगतो काय, तुला हे सगळ्या पॉइंट्स करायचं आहे. विधिमंडळाचा कालावधी आणि त्यानंतर कलम तीनशे सदोतीस, कलम तीनशे सदोतीस या कलमांमध्ये दुरुस्ती होणार. सत तीनशे सदोतीस या कलमांमध्ये दुरुस्ती होणार आहे. सत्तावीस हा नॉट सदोतीस, तीनशे सत्तावीस या तीन कलमांमध्ये कलम त्र्याऐंशी, कलम एकशे बहात्तर आणि कलम तीनशे सत्तावीस या कलमांमध्ये दुरुस्ती होणार आहे. मग तुला काय करायचं? अरे हा, मी पेपरात असं कुठंतरी न्यूजला पाहिलं होतं बुवा, संसदेचा कालावधी. मग संसदेचा कालावधी हा पॉइंट पकडायचा, हा पॉइंट पकडायचा राहिलेल्या दिवसामध्ये. हा पॉइंट पकडल्यानंतर मग संसदेमध्ये आली राज्यसभा, राज्यसभा आली लोकसभा, मग यांचे कालावधी कसे ते शोधायचे. अरे राज्यसभेचा कालावधी स्थायी सभागृह, ओके, त्याला कालावधीच नाही गाडचा. अरे झालं की सोपं. मग राज्यसभा हे स्थायी सभागृह आहे. मग पडला क्वेश्चन, खालीलपैकी संसदेचं कोणतं सभागृह स्थायी आहे? राज्यसभा. लोकसभेचा साधारणपणे कालावधी किती वर्षाचा असतो का? पाच वर्षाचा असतो. पडला की क्वेश्चन मग. ओके, या कलमावर विधिमंडळाचा कालावधी, विधान परिषद, विधानसभा, मग असे क्वेश्चन तुम्हाला काय होतील, विचारले जातील करंट रिलेटेड. विधानसभेच्या निवडणुका कितव्या आहे, किती आमदार आहे, किती महिला आहे, या सगळ्या गोष्टी, हे सगळं आपण मॅरेथॉन मध्ये तुम्हाला तर शिकवणारच आहे. त्यात तर काय आहे, आहे का नाही? आता मला तुला करून घ्यावंच लागेल तो इकडनं, तर तिथे आपण त्या गोष्टी घेणारच आहे. फक्त तुला आता राहिलेल्या वेळामध्ये जे काही करायचंय ते या पद्धतीने करायचंय हे लक्षात ठेव. मग तुझ्याकडे जे काही पंधरा वीस दिवस असतील, खूप झाले, या पंधरा वीस दिवसामध्ये तू पेपर वाढवू शकतो. निश्चित तू जर ठरवलं आता मला करायचं जे बुवा नको, आता मी ना काही आहे का नाही येलो फोन लावणार, न तिला लावणार, ना याच्या सो गाडीवर जाणार, ना त्याच्यासोबत चहा प्यायला जाणार, आता मी राहिलेल्या वेळेमध्ये मी निश्चय केलाय, आता मला करायचंच आहे, असं जर तू ठरवलं तर शंभर टक्के तुझा आज पेपर जरी पासष्ट असला तर नव्वद पर्यंत तू नेऊन घालू शकतो, शंभर टक्के. ओके, कधी?
कधी करू शकतो तू हे? जर तू ठरवलं राहिलेल्या वेळेत. आणि हे ठरवण्यासाठी सर्वात पहिल्यांदा तुला करायचं काय आहे? पेपर सोडवायचे. पेपर कुठेही सोडव, मी म्हणत नाही माहिकच येऊन सोडव, कुठेही सोडव, पाचशे पाच पेपर सोडव. म्हणजे आता संध्याकाळीच दोन तीन पेपर झाले पाहिजे बुवा. मध्ये गॅप ठेवणं तर घेतला पेपर, हे दना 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 सोडवला, धतुरा काही कळायचं नाही. येईल पूजाताई, थोडे थोडे दिवस राहिले फक्त, असं नाही करायचं. ओके, आपल्याला नव्वद मिनिटाचा टाइम लावूनच सोडवायचा आहे. नव्वद मिनिट मिनिट उद्या संध्याकाळपर्यंत सात वाजेपर्यंत आपले पेपर संपले पाहिजे. चोवीस तासाचा वेळ घ्यायचा. चोवीस तासामध्ये तुला दहा तास पेपर सोडवायचे, काही अवघड नाहीये. दहा तास प्रॉपर प्रॉपर पेपर सोडवायचे. नाही तर अगं बाई पेपर सोडित होता, अच्छा तिचा मेसेज आला का आला काय दळिंदर, असं काहीच करायचं नाही. पेपर सोडवायला बसला, टाइम लावायचा, प्रॉपर पेपर सोडवायचा. किती तुझा दहा तास सुद्धा नाही लागत, दीड नव्वद मिनिटाचा पेपर आहे. नव्वद गुणाकारात पाच, नवा पाचशे पंचेचाळीस, चारशे पन्नास मिनिटं. ओके, चारशे पन्नास मिनिटात तुला पेपर सोडवायचे. मग एवढा वेळ तू देत नसेल तर पेपर कुठून आणायचे? अरे मी तेच सांगाल ना तुम्हाला, मोकार पेपर भेटत ना रे. हा मस्त असे धरून असते, अय घ्या सराव पेपर घ्या. ओके, भरपूर असते, कोणाचाही वापरा, कोणाचाही वापरा, कोणाचाही कोणतेही पेपर तुमच्याकडे पोलीस भरतीसाठी मुंबई पोलीससाठी तयार केलेले सराव पेपर कोणतेही सोडवा. मी म्हणत नाही हेच सोडवा, माहेच घेवा पंचवीस रुपयाची, अजिबात नाही. तुला जे भेटल ते सोडव, तो एका जे असतील ते सोडव. मुंबई पोलीस भरतीसाठी तयार केलेले पेपर आपल्याला सोडवायचे, बस एवढं डोक्यात घालायचं, बाकी काही नाही. हो, ओके, पेपर सोडवायचे चांगले. पेपर सोडवल्यानंतर तू ही यादी तयार करायची. तू ही यादी काय तयार करायची? ओ मामाच्या पुरीला दोन तास बोललो, शेजारच्या ज्या मिस कॉल आला होता, आज नाही पण उद्या तिला कॉल करीन. अबे दळिंदरा ही नाही. तू जे पॉइंट चुकला, जे क्वेश्चन चुकला, त्या क्वेश्चनचं चॅप्टरचं नाव आणि टाईप म्हणजे नमुना ते लिहून टाकायचं, ते लिहून टाकायचं, झालं काम. बरं आहे की नाही? बरं, अरे टेलिग्रामला मोकार पडेल असत्याला का हो, है की नाही? झापूक झुपूक हा इल मेसेज कर, ते तर करते तुम्ही, मग पेपर सापडू शकत नाही म्हणल्यावर अवघड येईल का?
तर त्या गोष्टी करा, ते शोधा आणि त्याचा अभ्यास करा. आता बाकी मग तू काय करायला माहिती का, तुझं काय व्हायलंय, तुला सह्याद्री पर्वत जमतोय, सह्याद्री पर्वत जमतोय, तरी तू सह्याद्री पर्वताचाच अभ्यास करायला. तो मुंबईला फॉर्म भरला म्हणजे तुला वाटतं बा मुंबईचं लई येणार आहे, लई आहे का नाही मुंबईचं, मग तू दररोज तेच करायला. काय मिठी नदी, तू दररोज ते Sanjay Gandhi national park, C D Deshmukh यांचं नाव, त्यानंतर तू हा काय रे सागर सेतू, मोकार हेच हाणाला, हेच कराल दररोज, तेच कराल, कायला करायला दररोज तेच. ओके, तेच तेच कायला कराल, हे तुला झालंय तरी तू हा तेच चालू आहे. आता ते नको करू बाबिया, बस कर हिला का येणार त्याच्यावर क्वेश्चन, पण जास्त नाही बाबिया. जेवढा वेळ तुला इकडे द्यायचंय तू तिकडे द्या, आता इकडे कायला द्यायला. ओके, त्यामुळे याची काळजी घ्यायची. आता लगेच आपलं आठ वाजता लेक्चर सुरू होणार आहे युट्यूबला, आणि हे लेक्चर सगळ्यांना करायचं. सहा तासाचं जीकेचं लेक्चर असणार आहे, बावीस तारखेला असणार आहे, आणि हे लेक्चर एंड झाल्यानंतर लगेच युट्यूबवरून डिलीट होणार आहे, ॲपमध्ये जाणार आहे. त्यामुळे याची सर्वांना काय करायची काळजी घ्यायची. बावीस तारखेला सहित अकराचा जरी टाइम असला तरी सकाळी साडे दहा वाजता आपलं हे लेक्चर सुरू होणार आहे. रविवारी सहा ते सात तासाची मॅरेथॉन असणार आहे. मोकार जीके आपण तुम्हाला तिथे शिकवणार आहे चालू घडामोडीला रिलेटेड. ओके, आता महत्वाची गोष्ट, जे विद्यार्थी मित्र नवीन भरतीचा अभ्यास करत असाल तर पोट्ट्या आता लवकरच आपल्या पुढे भरती येत आहे, त्यासाठी आपण मोकार बॅचेस सुरू केलेले आहे. ओके, पेपरची बॅच ऍप डाउनलोड करा, the AK अकॅडमीची पंचवीस रुपयाला काहीतरी बॅच बघा आपली सराव पेपरची. ओके, तर ज्या लेकरांना बॅच घ्यायची आहे, खतरनाक बॅचेस आहे. पोलीस भरतीची नवीन बॅचेस आहे, लाईव्ह प्लस रेकॉर्डेड स्वरूपाची पाचशे दहा रुपये फी आहे. सरळ सेवेची देखील बॅच आहे, पाचशे दहा रुपये फी आहे. त्यानंतर मराठी व्याकरणाची लाईव्ह आपली रेकॉर्डेड बॅच आहे मराठी व्याकरणाची बारा महिन्याची दोनशे तीस, गणित बुद्धिमत्ता तीनशे पन्नास, मुंबई सराव पेपर पंचवीसशे, एमपीएससीची बॅच तेराशे रुपयाला आहे. एस एस सी जीडीची बॅच फक्त पाचशे दहाला आहे, जीकेची बॅच तीनशे पन्नासला आहे. ऑफर चालू आहे, ज्यांना बॅच घ्यायची the AK अकॅडमीची ॲप डाउनलोड करा. अधिक माहितीसाठी या नंबरवरती कॉल मेसेज तुम्ही करू शकता. Direct the A K academy play स्टोअरला टाकलं. ओके हो बाबी, येस बाय क्लर्क. ओके, काय करायचं, ॲप डाउनलोड करायची, मयूर ॲप डाउनलोड करायची आणि S S C G D R P F ही बॅच जी आहे सेंट्रलची, ही बॅच घ्यायची. या तुला इंग्लिशमधून सुद्धा गणित भेटणार आहे, इंग्लिशमधून, हिंदीमधून सुद्धा तुला गणित भेटणार आहे, मराठीतून सुद्धा भेटणार आहे. त्यामुळे डायरेक्ट ॲप डाउनलोड कर, घेऊन टाक.
ओके, आता ज्या लेकरांना बॅच घ्यायची आहे, भरपूर लेकरांनी घेतली त्यांना फायदा होतो, तुम्ही घ्या, तुम्हाला फायदा होईल. ह्यो नंबर आहे माझा, डायरेक्ट मला व्हॉट्सअपला मेसेज किंवा कॉल तुम्ही करू शकतात. खरंच सर खतरनाक आहे बॅच, घेऊन टाका सर्वांनी, ज्यांनी घेतली त्यांना माहिती बा. ओके, मस्त आहे, घेतली बॅच, क्या बात है. ओके, डायरेक्ट the AK अकॅडमीची ॲप डाउनलोड करायची, घेऊन टाकायची. अधिक माहितीसाठी मला तुम्ही मेसेज कॉल तिथे करू शकता. आता मी ह्या काही चार पाच गोष्टी तुला सांगितल्या आहे, त्या तुझ्या डोक्यात बसल्या असेल. येणाऱ्या एक्झामसाठी सुद्धा तेच करायचं, ह्या एक्झामसाठी सुद्धा तेच करायचं. ओके, वर्षा कांबळे ताई, जी रविवारची मॅरेथॉन आहे, दररोजचे जे युट्यूब लेक्चर चालू आहे ते तुम्हाला फायदेशीर आहेच. ओके, तेच लेक्चर करा, त्यातलेच क्वेश्चन पडेल, धतुरा बाहेर क्वेश्चन जाणार नाही. ओके, तर लगेच आपलं आठ वाजता, ओके आठ वाजता याच युट्यूब चॅनलवरती आपलं जीकेचं लाईव्ह लेक्चर असणार आहे. भेटूया त्या लेक्चरमध्ये. एकदा सर्वांना लाईक आणून टाका. ओके, ज्यांचा मुंबईचा पेपर आहे, ओके, सुंदर अशा पद्धतीने नियोजन करा, राहिलेल्या घटक शोधा कोणते चुकताय, राहिलेल्या दिवसाचं नियोजन करा आणि अभ्यास करा, शंभर टक्के तुम्हाला त्याचा फायदा होईल. ओके, दोन तीन दिवसांनी वनरक्षकवरती आपण लाईव्हला बोलूयात. ओके, वनरक्षकच्या सगळे डिटेल तुम्हाला मी तिथे काय करेल सांगून देईल. Okay, thank you so much, bye bye, take care.